नाही. बरं उद्या बोल. तरी 4 दिवस गेले, बोललो नाही, कारण स्वभावच नाही म्हणजे पुढे पुढे. कारण 8 दिवस गेले. शरू म्हणाला काय बोलल्या बाई? म्हटलं ऐकवलंच नाही तर काय बोलणार काय? तर तुझ्यासाठी काही होणार नाही, मला स्वतःला आलं पाहिजे. मग त्या संध्याकाळी तो माझ्यावर आला रिहर्सलला. जसं रिहर्सल झाली, बाई आपले बॅग बिग खाक्यात मारून निघायच्या तयारीत. तर म्हणून सुमनताई बसा, अशोकने 4 गाणी ऐकली बनवली आहेत, ती ऐका आणि मग निघा. बसल्या, चारही गाणी ऐकली आणि इतक्या खुश झाल्या त्या, हो काय मेलोडी आहे गाण्यामध्ये, वा वा. त्याने पटकन HMVला कामेरकर म्हणून होते, म्हणजे सुलभा देशपांडेचे वडील किंवा अद्वैत दादरकर वगैरे आहे ना त्यांच्यापैकी ते. तर ते म्हणाले आपण करूया की पुढच्या महिन्यात. तिने सांगितलं एक नवीन मुलगा आला आणि गाणी छान झाली आहेत. नाही ते म्हणे नाही आम्ही ह्याला चाललो आहे वेस्ट इंडिजला, आल्यावर आपण करूया म्हणून. तर ते सगळं करून करून मार्केटमध्ये रेकॉर्ड यायला 72 साल उजाडलं, 1972, 3 वर्ष गेली म्हणजे मध्ये. आणि तेव्हा लोकांना कळलं की अशोक पत्की म्हणून कोणतरी आलं. आणि त्यातलं गाजलेलं गाणं म्हणजे केतकीच्या बनी तिथे नाचला ग म्हणून. तर माझ्यावर कोण म्हणणार? त्यांनी म्हणा, सगळे म्हणा. हो, एक छोटी केतकीच्या हो इथे बस, इथे सगळ्या पाय सोड आणि बस. आणि माझ्याकडे पाठ, हां नाही हां, आणि त्यांच्याकडे बघ.
केतकीच्या बनी तेथे नाचला ग मोर, केतकीच्या बनी तेथे नाचला ग मोर. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापडात साचले, अंतरात रंगले पापणीत साचले, अंतरात रंगले प्रेमगीत माझिया मना मनात धुंदले, ओठावरी भिजला ग आसावला सूर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर,
वा वा
केतकीच्या बनी तेथे नाचला ग मोर. भावफूल रात्रीचा अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले, भावफूल रात्रीचा अंतरंगी डोलले, धुक्यातुनी कुणी आज भावगीत बोलले, डोळ्यात पाहिले कौमुदीत नाचले, स्वप्नरंग स्वप्नींच्या सुरासुरात थांबले, देहवरी दिसला ग भारला चकोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर.
वा वा.
एखाद्या 10 वर्षाच्या मुलीला हे गाणं यावं, म्हणता यावं, एक कडवं झाल्यावर तिने मागे पुढे बघावं की मी थांबू काय की म्हणू पुढे, हा जो सेन्स डेव्हलप झालेला आहे तो माझ्या मते अशा खूप सुंदर आणि भावनेला छेडणाऱ्या गाण्यांमुळे झालेला आहे.
8 वर्षाची, 8 वर्षाची.
आणि 72 सालचं गाणं म्हणजे 50 वर्ष झाले आज.
काका, हे यश आहे बरं का. हो, हे काकांचं यश आहे. आता या गाण्याचं अगदी 2 मिनिटात मी समारोप करते, कारण 1 वाजलाय. तसं आम्ही नगरकर पुणेकर नाहीये की 1 वाजला म्हणजे आम्हाला लगेच, पण तरी 1-2
नाही, आम्ही अजून
होय,
मिनिटात आपण
ऐकू शकतो.
चालतं,
एक तासभर काकांना अजून ऐकू शकतो. मला मिलेल तू मेला तुम्हाला ती कहाणी पण ऐकायची.
बरोबर आहे.
हो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तिने धीर सोडला नाही. हा जो एक हे गाणं मला का हवं होतं इथे, तर धीर सोडणं आणि धीर धरणं हे या इंडस्ट्रीमध्ये फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे मुंबई मेरी जान म्हणत आलेले स्वप्न सगळेच जाऊ शकतात वायाला. असे खूप जण आहेत जे करिअरच्या दृष्टीने मुंबई गाठतात आणि काहीच नसतं. काकांनाही कित्येक वेळा फक्त पाण्यात भिजवलेला पाव खावा लागलेला आहे. एका पेटीसाठी काका तरसलेले आहेत. म्हणजे त्या पेटीकडे एखाद्या लहान मुलाने बघावं आणि त्याला तरीही ती पेटी मिळू नये ह्याच्यासारखं दुःख दुसरं काही नसतं. म्हणजे आज तुम्ही 2000 रुपये फी भरून तुमच्या पालकांनी तुम्हाला इथपर्यंत पाठवलंय, तेवढंही सद्भाग्य कदाचित काकांकडे त्या काळात नव्हतं. त्यांची मोठी बहीण आणि काका ह्या दोघांचा प्रवास खूप हो हो हो.
हा सांगू का थोडं हे पेटीचा प्रवास सांगतो मी. पेटी घ्यायची होती, माझ्याकडे पैसे विषय नव्हतो. बहीण गायची म्हणजे 5 रुपये बिदागी, 10 रुपये बिदागी. तर ती आणा म्हणजे तेव्हा आणा असायचं, 16 आणे म्हणजे 1 रुपया वगैरे. तर 1 आणा 2 आणे तिच्याचकडनं मागून मी एका बॉक्समध्ये जमा करायचो. असं रोज आपलं 50 रुपये झाले असतील बहुतेक. मला कोणीतरी सांगितलं 50 रुपयाला मिळते रे पेटी. तर म्हटलं तसं एक दिवस फोडली आणि उघडली तर 35 रुपये निघाले. तर म्हटलं घेऊन तर जाऊया, हरिभाऊ विश्वनाथ दादरला आहे त्यांच्याकडे घेऊन. आणि त्यांना म्हटलं मला हलक्यातली हलकी पेटी पाहिजे अगदी. ते म्हणाले आहे, अरे ती काढ रे म्हणून एक त्यांच्या नोकराला सांगितलं, काढली, वाजले थोडीशी, मला जेवढं त्यांनीच वाजून दाखवली म्हणजे, तर मला आवडली. म्हटलं किती पैसे? तर म्हणाले 50 रुपये. तर म्हटलं हो एवढे पैसे नाहीत माझ्याकडे, 35 रुपयेच आहेत, नाही मिळणार आहे, ही अगदी कमीत कमी म्हणजे 50 रुपये. तर रडवेला चेहरा करून मी आता उतरणार दुकानातून, तेवढ्यात परत खांद्यावर त्यांचाच हात, तुझा चेहरा बघवत नाही आहे, तू घेऊन जा 35 रुपयाला. तर ते 35 रुपयाला पेटी मिळाली मला. घरी आलो, रियाज बियाज केला, हे करत करत नाही आता 35ची गंमत पुढे. आता थोडंसं काम मिळायला लागलं मला, म्हणजे सुमनताईंचं होतं बाकीचं. तर म्हटलं एक चांगली पेटी असावी, स्केल चेंज वगैरे. तर ती 375ला मिळायची. रामसिंग म्हणून होता त्याच्याकडे, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जेवढ्या पेट्या आहेत त्या रामसिंगच्या आहेत. कोणाच्या घरी गेल्या संगीतकाराच्या तरी रामसिंग. तर 375ला ती घेतली. त्यावेळी 2 घेतल्या पेट्या, एक त्यांच्याबरोबर मी वाजवायला होतो त्यांच्यासाठी म्हणून आणि एक माझ्यासाठी. 8-10 दिवसांनी मला लक्ष्मीकांत प्यारेलालपैकी लक्ष्मीकांतचा फोन आला, अरे अशोक तुझ्याकडे पेटी आहे का रे, आमची रिपेरिंगला चालली. तर म्हटलं आहे. तर भाव खाण्यासाठी म्हणून कोरी करकरीत 4 दिवसापूर्वी आलेली पेटी पाठवून दिली. म्हटलं पाठवतो.
परत यायचं नावच नाही. महिना गेला, 2 महिने गेले, 3 महिने गेले, 6 महिने गेले. अरे म्हटलं, बहिणीला सांगितलं, बहीण त्यांच्याकडे गायची, तर अगं मी ना विचार ना त्यांना काही नाही. तर तिने मेसेज आणला की तुला बोलवलं आहे म्युझिक रूमला. म्हटलं बरं. गेलो तर मिळणार नाही पेटी. अरे म्हटलं असं कसं नाही मिळणार, तुला पैसे घेऊन जा आणि संपून टाक विषय. म्हटलं नाहीच, पण माझ्या आवडीने एवढं केलेलं आहे. तर आता बघ सेकंड हँड झाली, तेवढ्यातल्या तेवढ्यात म्हणजे बोर्ड ही सेकंड हँड झाली, आता 350 रुपये घेऊन जा. म्हणजे कोंबलेच माझ्या हातात, चल जा. म्हणजे 35चे 350 झाले. 35 आकड्याच्या गमत. 2 वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या अगोदर हरिभाऊनी सगळ्यांना त्यांच्या आवडीचे म्युझिक डायरेक्टर, गायक, ते आर्या आंबेकरसारखे लिटल चॅम्प्स सगळ्यांना काहीतरी प्रेझेंट दिलं. त्याच्यामध्ये मला पण पेटी दिली स्केलचे 35,000 रुपयाची.
35 हा आकडा, 35 हा आकडा आहे.
हा 35 हा आकडा. तर अशी त्या 35ची मजा आहे.
आता तुम्हाला असं वाटत असेल की भुसे मॅडमला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, कसं काय नाही का, असं वाटतं ना, क्युरियासिटी असते. काकांचं एक आत्मचरित्रपर पुस्तक आहे आणि मी खूप प्रयत्न करते, 4 दिवस झाले ते मिळवण्याच्या. त्या प्रती म्हणजे आपल्या आयुष्यातलं ज्याला आपण नवनीत म्हणतो ना, गाईड म्हणतो ना, तसं आहे. कारण तुम्ही सगळे याच होडीतले, नावेतले प्रवासी आहात आणि एखाद्या दिग्गजाचं पुस्तक आपल्या जर शेल्फमध्ये नसेल तर आपण नाही तो प्रवास असा इमॅजिन करू शकत. तर मी खूप ट्राय करते ते तुमच्यापर्यंत मिळावं म्हणून, पण जर माझे प्रयत्न कमी पडले तर नंतर मात्र तुम्ही तुमच्या संयोजक आणि आयोजकांकडे त्याची नोंदणी करा आणि त्या प्रती मी तुम्हाला फार लवकर देईन. त्यावेळेस अशोक पत्की काका आपल्यासमोर जेव्हा एकेका ओळीतून बोलतात तेव्हा आपल्याला समजतं की आपण खूप सुखात आहोत आणि सुरांची साधना ही त्या आनंदाने केली पाहिजे आणि आपण गाणं दुसऱ्यापर्यंत भिडवलं पाहिजे. धन्यवाद.
तुमचं जे मिलेसूरचं आहे ते उद्या आपण करूया. क्लायमॅक्स उद्याचा दिवस आहे म्हणून सांगतो, सॉरी रागू नका.
एक आठवण सांगू इच्छितो तुम्हाला.
हां
हरिभाऊ विश्वनाथचा तुम्ही जो उल्लेख केला, आम्हाला अभिमान आहे की ही फर्म नगरची आहे.
हो, अच्छा अच्छा,
ही बंधू, दोन्ही बंधू नगरचे.
एकदा
बरं बरं,
हे नगरवरून बॉम्बेला पहिली पेटी ठोकली त्यांनी गिरगावला, आणि गिरगावमधून दुसरं दुकान केलं ते दादरमध्ये केलं.
नगरकरांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
दादरमध्ये गेले.
आणि आजही दिवाणे बंधू सगळ्या संगीतकाराची मनोभावे सेवा करतात आणि दरवर्षी एक कार्यक्रम त्यांच्या संस्थेतर्फे ते आयोजित करतात.
होय होय, तेच सांगतो मी. बरोबर आहे.
तर मला अभिमान वाटतो की तुम्ही त्यांचा उल्लेख केला. आणि मीना पत्कींचं गाणं मी लहानपणी ऐकलंय, जेव्हा मी दुसरीमध्ये होतो.
बघा, वा वा वा, होय होय होय,
मेलडी मेकर्स ऑर्केस्ट्रा मुंबईला
हो हो हो,
करेक्ट करेक्ट.
मंदिरामध्ये आला होता, त्यामध्ये त्या गायच्या आणि विनोद गीतचा एक झंकार म्हणून
अगदी बरोबर.
ऑर्केस्ट्रा झंकार झंकार,
यायचा, त्याच्यामध्ये त्या गायच्या.
झंकार.
तर मी त्यांना ऐकलेलं आहे.
वा वा, धन्यवाद.
धन्यवाद सर.
उद्या ऐकवतो तुम्हाला.
तर आज आपण इथे विश्रांती घेत आहोत. दप्तर आवरलेले पाहिले की टीचरला ते सांगावं लागतं की शाळा सुटली. तर आजच्यासाठी आज आपण विश्रांती घेत आहोत आणि उद्या आपण डॉट 9:30ला.
उद्या तुमचे पण प्रश्न काही असतील ना तर मॅडमना सांगा.
हां हां, तर उद्या आम्हाला तुमचे प्रश्न. हां बोला. हो हो हो, गोट्या.
हो, ऐकायचं आहे आता, ऐकायचं आहे का उद्या?
पण काका नाही, काका आज आपण ते शीर्षक ऐकवून सांगता करूयात आजचे.
बरं. हां.
हां प्लीज
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, जसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
म्हणाले तर जास्त छान होईल. म्हणा.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, जसे रुजावे बियाणे माळरानी खडकात, जसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर, हवी अंधारल्या राती, हो हवी अंधारल्या राती चंद्र किरणाची साथ, जसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, जसे रुजावे बियाणे माळरानी खडकात, जसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
Thank you. धन्यवाद, धन्यवाद.
उद्या आपण 9:30 वाजता येतोय आणि ज्यांचे काही प्रश्न असतील, पर्सनल नंबर मॅडमचा आणि माझा दोघींचाही आहेच तुमच्याकडे. तुमचे प्रश्न, तुमच्या शंका, अगदी संजय पत्की सरांच्याकडे पण असतील काही प्रश्न विचारायचे तर ते असे सगळे.